आता महिला या पुरुषांच्या बरोबरीनेच काम करतात. की आपण समजा घरातनं निघालो आणि आपण आता ऑफिसकडे जातो आहोत, तर त्या वेळेमध्ये ना तुमचा एक स्विच असला पाहिजे तुमच्या डोक्यामध्ये किंवा माइंडमध्ये, की तो तुम्ही ऑफ केला पाहिजे. आता माझं ऑफिसचा विचार करायचा आणि मग ऑफिसमध्ये आल्यानंतर पूर्णपणे ऑफिसचं होऊन जायचं.
नमस्कार, मी किशोरी घायवट आणि टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर हा येणारा काळ जो आहे तो निवडणुकींचा काळ आहे आणि आता आपण महिला दिन सुद्धा आपला आहे आणि महिला दिन आणि निवडणुकींचा काळ याच्या दोन्ही दिवसांचा खरं तर औचित्य साधून आपण जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी कार्यालय ठाणे येथील उपजिल्हा निवडणूक अधिकारी archana kadam यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर खरं तर महिला दिनाच्या निमित्ताने आपण आज बोलतोय आणि मग आता महिला म्हणून तुम्ही कार्यरत आहात, तर तुमचा अनुभव कसा आहे या क्षेत्रातला?
पूर्वी जेव्हा जॉईन झाली तेव्हा महिला खूप कमी होत्या आणि आता महिला खूप वाढल्या आहेत. आणि मग मधल्या कालावधीमध्ये जरी महिला वाढल्या असतील तरी पण काम करण्याची थोडी वृत्ती कमी होती किंवा काम घराकडे लक्ष देणं. पण आत्ता ज्या महिला काम करतात ना, ते मी बघते की ऑफिसमध्ये पूर्ण डिवोशन असतं, त्यांनी काम केलं पाहिजे, आपण हे आपल्याला दिलेलं काम आहे हे आपण पूर्ण करून मग घरी गेलं पाहिजे, किंवा कारणं सांगणं हे आता खूप कमी झालेलं आहे, रेअर झालेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे आता महिला पुरुषांच्या जे कामाचं स्वरूप आहे त्याच्यात त्या आता ढाळल्या गेल्यात असं मला वाटतं. जे पूर्वी पहिली स्टेप होती इनिशियल की आता आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, मग नोकरी मिळाल्यानंतर थोडं आम्हाला महिला म्हणून ट्रीट केलं पाहिजे, पण ते आता दूर झालेलं आहे. आणि आता महिला या पुरुषांच्या बरोबरीनेच काम करतात, कुठल्याही प्रकारची कारणं सांगत नाही, दिलेलं काम पूर्ण करतात. म्हणजे हा ही स्थित्यंतर आहेत. म्हणजे मी जेव्हापासून कामाला जॉईन झाली तेव्हापासून मी बघितलेली स्थित्यंतर आहेत असं.
बरं, तर आता आपण महिला दिन म्हणतोय आणि तुमच्याकडे महिलांचा स्टाफ आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर इतका सर्व स्टाफ सांभाळताना तुम्ही तर म्हणजे काळजी घेताच, पण आता हा महिलांचा दिन म्हणून एक तुम्हाला काय वाटतं की महिला दिन का साजरा केला पाहिजे?
महिला दिन एक महिला असल्याचा एक उत्सव साजरा केला पाहिजे, एक दिवस महिलांसाठी राखून ठेवला पाहिजे. मी म्हणजे माझ्यासाठी नाही, माझ्या ऑफिसमधल्यांसाठी नाही, पण ज्या सर्व महिला आहेत, म्हणजे आपल्या घरातली कामवाली पण, तिला पण एक महिला म्हणून ट्रीट करून आपण तो महिला दिन साजरा केला पाहिजे. आपण काय करतो की फक्त आपण आपल्यासाठी साजरा करतो आणि मग जी कामवाली आहे तिला आपण हे करत नाही. आपल्या आईसाठी साजरा केला पाहिजे, ज्या आईने आपल्याला कष्ट करून इतकं मोठं केलं आणि आज आपण इतक्या मोठ्या पदावर किंवा आपण आता सर्वजणी काम करतो, त्याच्या मागे एक कोणतरी महिला आहे आणि तिने आपल्याला एवढं पुढे आणलं. तिची ती प्रगल्भता विचारांची होती, तिचं फ्युचर बघण्याचं हे होतं की मी आता अशी आहे, माझी मुलगी किंवा माझी सून अशी असू नये, तिने बाहेर जावं, काम करावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, मग त्याच्या पद्धतीने सगळ्या महिलांचा हा एक सेलिब्रेशन आहे, फेस्टिवल आहे, एक आठ तारीख हा असा त्यांनी साजरा केला पाहिजे.
तर आपण पाहतो की आजची तरुणाई आहे ती इलेक्शन असेल किंवा निवडणूक असेल त्याच्याबद्दल इतकी म्हणजे जागरूक होते हळूहळू, त्यांना पूर्णतः माहिती नसते, तर त्यांना माहिती मिळावी यासाठी सोशल मीडिया कशा पद्धतीने ऍक्टिव्ह आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ठाणे जिल्ह्याचं एक फे फेसबुक पेज आहे, यूट्यूब पेज आहे, इंस्टाग्रामचं पेज आहे. त्याच्यावरती ज्या विविध भारत निवडणूक आयोगाकडनं जे बदल घडलेले आहेत किंवा घडतात आहेत किंवा दोन हजार चोवीसला लोकसभेला ज्या सुविधा उपलब्ध होणार आहेत त्याच्याबद्दल आपण वेळोवेळी माहिती देतो. तर तरुणाईने ही सर्व माहिती ज्ञात करून घेतली पाहिजे आणि इलेक्शनच्या कालावधीमध्ये त्याचा वापर करून आपले आपल्या घरातले लोकांना घेऊन मतदान केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला सोशल मीडियाचा असा देखील वापर करता येऊ शकतो.
भारत निवडणूक आयोग जे आहे तर त्याच्याबद्दल कुठले ऍप्स आहेत का असे की ज्याच्यामुळे तरुणांना काही माहिती मिळेल?
एक व्ही एच ए ॲप आहे, त्याच्यानंतर एक वोटर हेल्पलाईन ॲप आहे, त्याच्यानंतर voter dot E C I dot in ह्याच्यावरती आपण आपली नोंदणी करू शकतो, हे ॲप आहेत. त्याशिवाय आता आपल्याला आता इलेक्शनचा पिरियड आहे, नोंदणी थोडीशी आपण मागे सरकवली आणि आता इलेक्शनसाठी मतदानासाठी जायचं आहे तर नो your candidate म्हणून ॲप आहे की त्या कॅन्डिडेटचे किती गुन्हे आहेत, त्याला किती अपत्य आहेत, त्याचं त्याची स्थावर मालमत्ता किती आहे, त्याची मालमत्ता एकूण किती आहे, तो किती वेळा जिंकून आलेला आहे वगैरे, ही सर्व माहिती तुम्हाला तिथे मिळू शकते. त्याच्यानंतर तुम्ही ठरवू शकता कोणाला वोटिंग करायचं आहे ते. त्यानंतर तुम्हाला जर का मतदान केंद्रावरती असं वाटत असेल की मी गेलो आणि खूप लाईन असेल तर तुम्हाला मतदान केंद्रावरती आत्ता किती लाईन आहे हे देखील तुम्हाला ई सी आयच्या साईटवरनं कळू शकतं. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावरती आता ई सी I तुम्हाला हेल्प करत आहे. त्याशिवाय जे वृद्ध आहेत पंच्याऐंशी वर्षावरील त्यांना घरी जाऊन वोटिंग देखील घेण्या घेण्यात येणार आहे. जे अगदी अंथरुणाला खिळून आहे, त्यांचं मतदानापासून ते अंथरुणाला खिळलेले असल्यामुळे त्यांना जर का मतदान करता येणार नसेल तर अशा लोकांना आपण पोस्टल बॅलेट देणार आहोत. त्यामुळे मतदान म्हणजे भारत निवडणूक आयोगाने खूप सारा म्हणजे एकदम मोठा हात तुमच्यापर्यंत दिलेला आहे. फक्त तुम्ही आता तो धरण्याचीच बाकी आहे. तर तरुणाईला एवढीच विनंती आहे की तुम्ही तो फक्त हात धरा आणि मतदान करा.
तर महिला दिनाच्या अनुषंगाने आपण आज बोलतोय, तर आता येणारा काळ जो निवडणुकींचा काळ आहे आणि तसंच एक नॉर्मल म्हणून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल की महिलांनी कशा पद्धतीने आता प्रोग्रेस तर करतात पण अजून काय चांगलं केलं तर काय होऊ शकेल?
मला असं वाटतं की आपण एखाद्या कार्यालयात काम काम करत असाल किंवा आपण एखाद्या ठिकाणी आपल्या सर्व्हिसेस देत असाल तर माझं असं मत आहे की बरोबर आहे, घरामध्ये आपल्याला घरचं बघावंच लागतं, महिला म्हणजे ते मागे येतच प्रत्येक महिलेच्या. तर माझं असं एक मत आहे की आपण समजा घरातनं निघालो आणि आपण आता ऑफिसकडे जातो आहोत तर त्या वेळेमध्ये ना तुमचा एक स्विच असला पाहिजे तुमच्या डोक्यामध्ये किंवा माइंडमध्ये की तो तुम्ही ऑफ केला पाहिजे. आता माझं ऑफिसचा विचार करायचा आणि मग ऑफिसमध्ये आल्यानंतर पूर्णपणे ऑफिसचं होऊन जायचं. म्हणजे माझं एक मत आहे की मी घरी काम करते तर मी ते माझे शंभर टक्के देते आणि मी ऑफिसमध्ये काम करते तेव्हा पण मी माझे शंभर टक्के देते. पण त्यामुळे मी असं कधीही ओव्हरलॅप होऊ देत नाही की मला आता घरचं काय चाललं असेल, घरी काय होत असेल, नाही. आता मी ऑफिसमध्ये आहे ना तर मी ऑफिसचं बघितलं पाहिजे. म्हणजे घरी असतात इमर्जन्सी, मला सर्व माहिती आहे, आपण महिला असल्यामुळे त्या गोष्टी येतात, पण आपण आणि मग ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का कामाचं आणि महिला असल्यामुळे आणखीन एक मी तुम्हाला म्हणजे एक त्याचं एक ॲडव्हान्टेज सांगते की महिलांना काम एकदम व्यवस्थित करतात. म्हणजे आपण जसं घरामध्ये, आता उदाहरणच देते, प्रत्येक डाळीचा डबा वेगळा असतो, प्रत्येक तांदूळ जरी वेगवेगळ्या प्रकारचे ते वेगळ्या ठिकाणी ठेवलेले असतात, आपल्याला सगळं माहिती असतं की कुठे काय ठेवले. त्या प्रकारे आपण आपल्या ऑफिसमध्ये देखील काम करतो अरेंज करून. तसं पुरुषांच्या बाबतीमध्ये खूप कमी असतं. मी दोन्ही लोकांची बॉस आहे, त्यामुळे मला माहिती आहे की महिलांना एखादं काम सांगितलं ना तर एकदम व्यवस्थितपणे करतात. मग हे महिलांचा हा ॲडव्हान्टेज आहे. तर दुसरं असं आहे की महिलांनी पूर्णपणे ऑफिसमध्ये शंभर टक्के काम दिलं पाहिजे आणि त्याच्यामुळे खूप इम्प्रूव्हमेंट होते. आपल्याला घरच्यासाठी खूप वेळ मिळतो. हे मी खूप अनुभव घेतलेला आहे की एखाद्या कामामध्ये आपण आपले शंभर टक्के दिले, ते काम लवकर होतं आणि आपण आपला वेळ घरच्यांसाठी देऊ शकतो. तर हा एकच संदेश मला द्यायचा होता महिलांना.
एक शेवटचा प्रश्न की तुम्हाला महिला म्हणून काम करते किंवा महिला असल्याचा खूप आनंद झाला किंवा अभिमान वाटलाय, असं कुठला तुमच्या आयुष्यातला क्षण आहे का?
असे एक दोन क्षण आहेत की एक तर मला मुलगी झाली तेव्हा मला खूप आनंद झाला. त्याच्याशिवाय मला जेव्हा पुरस्कार मिळतो, म्हणजे बेस्ट Deputy Collector, बेस्ट तहसीलदार किंवा बेस्ट मतदार मतदार नोंदणी अधिकारी म्हणून मिळालेला आहे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिळालेला आहे, तर ह्या वेळेला की नाही पुरुषांना मागे ठेवून मला कधीतरी चूज केलं जातं, तर तो भेदभाव राहिला नाही म्हणून मला खूप आनंद होतो की मला इक्वल समजलं जातं आणि मला पुरस्कार देण्यासाठी विचार केला. मी काम करते, पण कधी कधी कसं असतं, काम करताना नाही या महिला आहे त्यांना नको देऊयात अशी देखील वृत्ती असते. पण आता तो ब्रॉड माइंडेड आलेला आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तेव्हा मला आनंद होतो की नाही आपण एक महिला पण आहोत आणि आपल्याला पुरस्कार पण मिळालेला आहे. तर तो मला एक एक दोन क्षण ते असे आनंदाचे आहेत की मुलगा झाला, मुलगी झाली तेव्हा आणि हे पुरस्कार मिळतो तेव्हा, कामाचं ॲप्रिशिएशन होतं तेव्हा.
तर आपण पाहिलं की अ, अ, ठाणे जिल्ह्याच्या ज्या उपजिल्हा निवडणूक अधिकारी archana kadam मॅडम आहेत, त्यांनी सांगितलं आहे आपल्याला की महिलांनी त्यांच्या ज्या गरजा आहेत, वेळ वेळ आहे किंवा घर असेल किंवा मग प्रोफेशन असेल, या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ साधून योग्यरित्या त्यांचं काम केलं तर त्या अजून यशस्वी होऊ शकतात. धन्यवाद.